नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजचा व्हिडिओ आहे दुर्मिळ होत चाललेल्या काळ्या कपिला गाईबद्दल. आपण शेतकरी असल्यामुळे आपल्या इथे गाई आणि बैलाला विशेष महत्त्व असतं. त्यामुळे साहजिकच प्रत्येक शेतकरी बांधवाच्या घरी गाई आणि म्हैस असतेच किंवा बैल असतात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे काळी कपिला गाईच्या गुणधर्माबद्दल, कारण त्याचं जे महत्त्व आहे ते आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा मित्रांनो. मित्रांनो, ही आहे आपली काळी कपिला गाय. मित्रांनो, आपल्या भारतीय गायी हे बॉस इंडिकस या वंशाच्या आहेत. यात गीर, हरियाणवी, काठियावाडी, अमृतमहल, देवनी, खिल्लारी अशा अनेक प्रकारच्या गायी आढळतात. त्यातील एक काळी कपिला गाई. मित्रांनो, काळी कपिला गाई हे दुर्मिळ होत चाललेली आहे. आता कुठेतरी बघायला भेटते अशी या प्रकारची गाई. तर मित्रांनो, काळ्या कपिला गाईचे महत्त्व जे आहे ते तुम्हाला सांगतो आता, की काळ्या रंगामुळे ना सूर्यकिरण जास्त खेचून घेण्याची क्षमता असते. त्यामुळे काळ्या रंगाच्या गायी हे सूर्यकिरण जास्त खेचून घेतात. त्यामुळे त्यांच्या दुधामध्ये, त्यांच्या गोमूत्रामध्ये, तुपामध्ये सुवर्ण क्षार तयार होतात, जे माणसाला खूप आवश्यक असतात. आणि मित्रांनो, या काळ्या गाईचं दूध लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांनाच गुणकारी असतो. त्यामुळे या गाईला खूप महत्त्व आहे. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे ही काळी कपिला गाय ही माझी स्वतःचीच आहे. आम्ही याला शेतामध्ये ठेवतो. याचं एक 8-9 महिन्याचा वासरू पण आहे, ते तर तुम्हाला दाखवतो नंतर. याच्या चाऱ्या पाण्याची व्यवस्था हे मित्रांनो शेतातच असते. सगळं हे कापलेलं आहे आपल्या रानातलं. तर याचं जे कडबा जमा होईल याचं उन्हाळ्यातला चारा असेल. तसंच याच्यासाठी गुळीसुद्धा जमा केलेली आहे, सोयाबीनची, तुरीची मित्रांनो. आणि हे बघा, ही आपली काळी कपिला गाय. आणि मित्रांनो, हे जे दूध देते ना ते 1.5 ते 2 लिटर दूध देते. आणि आजपर्यंत जे मला कधीच भेटलं नाही शहरात राहिल्यामुळे, जे गावरान गाईचं दूध खायला प्यायला, त्या ह्या गाईमुळं मला भेटलं, माझ्या मुलालाही भेटलं. मित्रांनो, दुसरी विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे काळ्या कपिला गाईचं जे तूप असते ते खूप महाग असतं आणि याची किंमत पण जास्त असते या गाईची. आता मुंबई पुण्याला तर याची किंमत लाख लाख 1.5 लाखाच्या वरीच असते, पण आपल्याकडे भेटून जाते सहज 70-80 हजारापर्यंत ही गाई, किंवा त्याच्यापेक्षाही कमी भावात भेटून जाते.
आणि हे बघा मित्रांनो, सध्या आमच्या गावात सर्वांनाच पाण्याची अडचण भासत असल्यामुळे आम्ही शेतामध्ये शेततळं केलेलं आहे, जेणेकरून हे उन्हाळा जनावरांसाठी किंवा आपल्यासाठी पाणी पुरेल. आपल्याला माणसालासुद्धा प्यायला पाणी लागतो, याची सोय केलेली आहे. थोडा या झाडाचे फुलं फळं पडलेली आहेत, त्यामुळे तो वर कचरा जमा झालेला आहे. आणि हा आहे आमच्या गाईचा वासरू, 7 ते 8 महिन्याचा आहे हा. तर मित्रांनो, आता तुम्हाला समजलंच असेल की काळ्या कपिला गाईचं दूध हे इतर दुधापेक्षा का महत्त्वाचं आहे किंवा त्या गाईला का महत्त्व आहे. जर माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.